गणपती बाप्पा, मला लवकर टर्टल बोलता येऊ दे.
खतरो के खिलाडीचा एक्सपिरियन्स घेऊन आलो.
पाण्यात तोंडाचं माकड आहे का?
Turtle, turtle. Will show you turtle, turtle. I wish.
टर्टलचा beach point.
So guys, हा व्लॉग असणार आहे बनेश्वर मंदिराचा आणि आम्ही सकाळी 9 वाजता कात्रजपासून नसरापूरपर्यंत जिथे बनेश्वर मंदिर आहे ह्या ट्रिपला सुरुवात केली आहे. सो आम्ही आता ऑन the way आहे आणि आम्हाला मिसळ खायची होती, स्पेशल मिसळ खायची होती आणि जोगेश्वरी मिसळ आम्हाला खायला जायचं होतं, पण जोगेश्वरी मिसळ थोडीशी लांब आहे.
इकडे हो जरा. येस, पण आम्ही इथे आज चाललोय आता. इथे एक स्पेशल मिसळ म्हणून लिहिलंय, तो होप सो आम्हाला इकडे जशी टेस्ट हवी तशी मिळेल. काही दिसत नाही ना मला.
खूप खूप दुपार झाली आहे इथं पोहोचेपर्यंत.
हो ना.
येस, बघूयात की इथं मिसळ.
येस, ऍक्च्युली क्षितिज तर तो बोलत होता की त्याला वडापाव खायचा आहे, पण मग मी बोलले की त्याला मिसळ खायची तर it is fine, आपण मिसळ खाऊयात.
मिसळ
येस.
पण आता इथे नावाप्रमाणे ह्याची मिसळ आहे की नाही ते आम्ही बघतो आणि तुम्हाला सांगतो.
स्पेशल.
So keep watching. Hello guys, welcome back. याप्रमाणे आता आम्ही आलो आहोत स्पेशल मिसळच्या, स्पेशल मिसळ, स्पेशल मिसळ, स्पेशल मिसळ. सो जसं क्षितिजने माझं टेस्टिंग केलं आहे, we are going to see Mister Kshitij now.
तर गाईज, आम्ही आता आलो एका ठिकाणी मिसळ खायला आणि हा तर इथं खूप पाऊस पडणार आहे आता, पाऊस पडणार आहे आता.
हॅलो, मध्ये कुठे? इकडे इकडे वरती बघ, इथे बघ, इथे बघ.
पावसाचं ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि लवकर आम्हाला आता शेड खाली जावं लागणार आहे, कारण खूप पावसाचं वातावरण. ते हे झालं भूला.
So now we are having the third participant of our group, which is Mr. Madhur.
आता आम्ही आलेलो आहे इथं मिसळ खायला आलेलो आहे आम्ही. आता स्पेशल मिसळ आहे, जोगेश्वरी मिसळ खायला गेलेलो आहे, इथं खाणार आहे आम्ही. हा, तर बघू किती. अरे बापरे, काय रे, एवढं ऊन आले हो बाबो बाबा
अच्छा गाईज, आमच्याकडे नॅचरल रिफ्लेक्टर आहे आज.
रिफ्लेक्टर कसं आहे गाईज? रिफ्लेक्टर अंधार पडत होता,
रिफ्लेक्टर.
बाबो
त्याच्या चेहऱ्यावर अंधार पडत होता म्हणून मी आलोय. बघा आता कसा उजेड पडतोय.
ऊला.
सो बनेश्वर जवळच ऑन the way आम्हाला एक मंदिर लागलं. तिथे आम्ही थोडा वेळ थांबलो, दर्शन घेतलं.
आणि त्यानंतर थोड्याच वेळात आम्ही पोहोचलो बनेश्वरच्या इथे.
Guys, can you see now की आम्ही आता बनेश्वरच्या इकडे आलोय आणि आम्हाला आमचा जो फोन आहे मेनवाला तो आम्ही जरा असं बांधून ठेवलाय. बाकी Kshitij will just let us know the process.
का बांधून ठेवलाय माहिती का? का बांधून ठेवलाय? कारण येता येताच आमच्या फोनची चार्जिंग कमी झाली होती आणि आम्ही असं फोनला चार्ज केलं. हे बघा, बघू शकता तुम्ही, दाखव, हे असं चार्जिंग लावलंय आणि हा फोन जास्त हीट होऊ नये म्हणून हे असं रुमाल लावलाय. नंतर कसं आहे, व्लॉगर होना इझी नाही होता गाईज. हो, चालू करा.
ये हमारा पीछे वाला BTS.
Hello guys, welcome back to the Trinity creators.
अरे चालू करायचंय.
चालू आहे.
Hello, welcome back to the Trinity Creators.
Welcome back, welcome,
हाँ, आज के ब्लॉग में आप सब लोगों का स्वागत है. आज हम आए हैं बनेश्वर में.
बहुत बहुत स्वागत आहे. बऱ्याच दिवसांपासून चालू होतं आमचं की बनेश्वर मंदिराच्या इथे येऊन ब्लॉग करायला आणि फायनली आलोय आम्ही इथे.
येस, पण आज ऍक्च्युली इकडे संडे आहे, तर इकडे खूप खूप जास्त गर्दी आहे. इकडे ऑलमोस्ट इकडे आज जिकडे जायचं तिथे जायला त्या ट्रेल्समध्ये पण खूप ट्रॅफिक आहे. सो आम्हाला तर मस्त जागा मिळाली आहे, आम्ही पार्क केली. आता आम्ही आज जाऊ, आम्ही जिथे जिथे चाललोय आम्ही सगळं एक्सप्लोअर करू, तुम्हालाही दाखवू.
सो शेवटपर्यंत बघा.
सो
खूप मज्जा येणार आहे आहे तर सोबत राहा.
गाईज, तुम्ही बघू शकता आज संडे आहे आणि इथे किती गर्दी आहे. इथे खूप साऱ्या लोकांची गर्दी झाली आहे. ऍक्च्युली ट्रॅफिक जाम होत आहे आमचं. मस्त आम्ही ट्रॅफिकला एक जागा मिळाली, सुमडीत कुंबडी आम्ही करून जागा मिळाली आहे. आता will show you. आणि हे खूप छान मंदिर आहे ऍक्च्युली, इकडे जायला पण स्पेस भरपूर सारी आहे, मोठी वाली.
हे माकड आहे इथे
सो ओय बावळ
असतात माकड, बनेश्वरच्या इथे माकड पण असतात. हे आकले, एक माकड आलंय, दुसरा व्हिडिओ काढतोय आणि तिसरं तुमच्या समोर.
आम्ही गाईज तुम्हाला बघू शकता माझ्यासोबत. अच्छा, स्वतःला माकड बोलला पण ठीक आहे. तर गाईज तुम्ही बघू शकता की आम्ही सकाळी 6, आम्ही खाली आम्ही सकाळी 6 वाजता म्हणजे 7 वाजता आमचा प्लॅन ठरलेला की आम्ही कुठे जातो अरे काय करतो?
हा,
आमचा सकाळी 7 वाजता प्लॅन ठरलेला. ठीक आहे, मी ह्याला सांगितलं होतं की माझी जिम असते,
काय असतं, जिम असते, workout and all. My god.
करतेच नाही, करते मी
नाही, लिंक चालल्या.
लेग बिग नाही, अपर बॉडी.
7 वाजता ठरलं होतं आणि ह्या मॅडम आल्या 9:30 वाजता
पण एक मिनिट, मग त्यांनी मला सांगायचं ना, मी जिमचा टाइम स्किप केला नसता.
आणि मधुर आला 11 वाजता.
एक तर फर्स्ट डे
कारण माझा लेग डे होता.
म्हणजे बघा, मी 7 वाजता रेडी होऊन थांबलोय, असं येड्यासारखं रेडी होऊन असं वाट बघत बसलो होतो, आता येतील नंतर येतील.
पण ये देख रहे हो आप? पण नाही, पण मी माझा फर्स्ट डे होता जिमचा, मग त्यांनी सांगायला हवं होतं ना की तू थोडं स्किप करू शकते. एक तर स्वतःनच टाइम द्यायचा आणि लेट स्वतः यायचं, माझी ऍटलीस्ट जिम झाली असती. गाईस तुम्ही बघू शकता इथे एवढी सारी गर्दी आहे, पण आम्ही फुल इथे मस्त चालायला वगैरे आहे. सो आम्ही आता आत चाललोय.
ए मासे,
हो.
हात पाय धुण्याचं ठिकाण तुम्हाला दाखवू शकतो की आमच्या मागे तुम्ही बघू शकता हात पाय धुवायचं ठिकाण आहे. तिथे आम्ही हात धुतो, पाय धुतो आणि मग दाखवतो. एकदम रॉ.
ज्या लोकांनी आंघोळ केली नाही ते लोक पाय धुत आहे.
मंदिरात आलो आम्ही, ही आम्ही आज आता सगळा पूर्ण व्लॉगच रॉ करणार आहे. आम्ही पाणी भरतोय हे सुद्धा आम्हाला तुम्हाला दाखवायचंय. आम्ही पाय धुतले, पाणी भरले. ये देख रहे हो, ये शक्ल, ये शक्ल देख रहे हो?
जेवायचे जेवायचे.
What are your thoughts for this मासे?
This मासे is very beautiful.
त्याच्यामध्ये बेबी मासे पण आहेत. हे बघ, हे बघ,
बेबी मासे नाही.
त्याला गप्पी मासे म्हणतात.
हे बघ, बेबी. अरे गप्पी मासा.
तो मासा कसा करतोय, कसा करतोय तो मासा? पण हिला नाही जमतंय, याला बघू जमतंय का कसं करतोय. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
Full full out, full out, full हात बीत काढू ना. I will stop.
टर्टलचा beach point.
टट्रल
Actually मी जे टर्टल
तुम्हाला हा इंग्लिश नसेल येत ना, ते ऊन घेण्याचं जागा त्यांची.
ऊन घेण्याची जागा, ओके. जे मी तुम्हाला तिकडे बोलले होते ना की तिथे एक जो टर्टल, अरे काय शब्द आहे, खरा शब्द विसर,
टर्टल
टट्रल टट्रल
turtle turtle
टरा टरा म्हण.
टर्टल बोल, turtle.
turtle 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 turtle.
म्हणजे तिकडे जे टटरत आयुष्यभर.
तिथे जे मासा कासव,
बेडूक बोल, बेडूक.
जाऊ दे, जाऊ दे. हा,
तिकडे जे कासव होतं
मासा नाही.
कासव, हा, very good.
ते बिचारा एकटं पडलं होतं कासव तिकडे. सो मी तेच प्रश्न विचारला होता की एवढा माशांमध्ये त्याला लेफ्ट आउट फील होतं. ऍक्च्युअल मध्ये ते इथे सगळे त्याचे बहीण भाऊ आहेत, नवरा बायको, बेबी पण आहे, baby. Guys, I am waiting for him to take camera. <laughs> Please pan the camera, pan the camera.
इकडे बघा आता हे सगळं पांढरं पांढरं झाले सगळं.
Reflector, reflector one, reflector one, reflector two is over here. और कैमरा के पीछे हमारा जो है, जिसको हम रिफ्लेक्ट दे रहे हैं, वो पीछे है. तो I am trying to open my eyes. पण आता मी तुम्हाला सांगू शकते की आता मी तिथे दर्शन घेतलंय. तुम्ही बघितलंय या मुलांची काय हालत झाली होती. त्यांना असं झालं की आम्ही बाहेरूनच दर्शन घेतो. पण आता आम्ही चाललोय, मस्त पाय पोळतायत आमचे. But still carry on, come follow us, will show you turtle.
Turtle बोलतात त्याला, टर्टल.
Turtle.
Turtle.
कासव.
टर्टल कासव म्हण.
इससे इससे नहीं हो पाएगा ये, टर्टल नहीं बोल पाएगी आज.
इससे नहीं हो पाएगा. बेटा, तुमसे नहीं हो पाएगा, बोल के बताओ.
गणपती बाप्पा, मला लवकर टर्टल बोलता येऊ दे.
सॉरी हा, नहीं गिरा क्या? सॉरी, अगर गिरा तो ऑलरेडी सॉरी.
वा, क्या बात आहे, मस्त. परत परत दाखव.
तीन.
मस्त मस्त मस्त.
हा Mrinal, Mrinal, that's your way. बाल उद्यान, that's your way. Go go, जा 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 जा.
लहान मुलांसाठी.
Bye bye bye. चला आम्ही धबधबा बघून येतो, ही तोपर्यंत झोका खेळून येईल.
काहीतरी बोल तिथे.
तर इथं लोक पिकनिकला आलेली आहेत.
ऍक्च्युली the thing is, आम्ही इथे आलोय म्हणून खूप सारे लोक यायला लागले. त्यांना कळलंय की इथे बाग आहे आणि हे चार लोक चालू.
आणि हे ब्लॉगर्स इथे आले ते त्यांना कळायला लागेल.
आणि तुमची अशाच प्रकारे काय जीभ जड झाली का तुमची गोळा खाऊन?
सो गाईज, बनेश्वर मंदिराचं दर्शन झालंय आणि बनेश्वर मंदिराच्या बाजूलाच एक पार्क आहे आणि त्या पार्कमध्ये ॲडव्हेंचर गेम्स आणि धबधबा आहे. तर आम्ही आता तिकडे चाललोय.
मित्रांनो, हे बघ, माकड माकड दिसतंय की नाही बघा.
मधुरला त्याचा मित्र दिसलाय.
काळ्या तोंडाचं माकड आहे, काळ्या तोंडाचं.
जा बरं आता थोडस जा, काय नाही करत रे तुझा.
तो अभी हम जंगल में आए और हमें बंदर दिख गया है. हाँ, ओरिजिनल बंदर दिख गया हमें. काय काय हा?
पुढे जा एकदम.
काय बघतो? अरे तो असं करतोय, असं करतोय, असं.
इथे माकड दिसले आणि मृणाल खूप घाबरले. मृणाल इकडे बघ, इकडे बघ, एक मिनिट तोंड दाखव.
हं? ये जंगली जानवर बहुत ही खतरनाक होते हैं, जंगल में पाए जाते हैं. हमें दूरी दूरी, हाँ, गार्डन में पाए गए हैं.
लेकिन आज गार्डन में पाए गए हैं.
लांब जेवढं जेवढं लांब होईल तेवढं लांब थांबायचं आपल्याला. थोडा जरी हल्ला तर आपल्याला पळत सुटायचंय. असं म्हणायचं नाही आमच्यात खूप
घाबरला.
पळत सुटायचं. अरे वरती पण आहे. असं काही मनात ठेवायचं नाही की आमच्यामध्ये खूप हनुमान आहे. नाही, नाही. बघितलं की आपलं पळत सुटायचं.
तर आता हे लोक जाणार आहेत वरती झिपलाइनिंगला. Let's go.
घाबरली आहे. झिप लाईन वरती जायला मृणाल घाबरली आहे आणि आमचं जेवढं सामान होतं ते सगळं आम्ही तिच्याकडे दिलेलं आहे.
चारों दिशाओं में तेज सा वो छाया, उसकी भुजाएं बदलें कथाएं।
अडकला आहे मधुर.
मैं भी करने वाली थी गाइस, बरंच लांब आहे ऍक्च्युली.
बाय माग
अडकला आहे क्षितिज.
Okay.
Guys, I am sitting over here with all the बोरिया बिस्ता.
सो गाईज, आम्ही खतरो के खिलाडीचा एक्सपिरियन्स घेऊन आलोय, छोटासा खतरो के खिलाडी.
चालू आहे का? छोटासा खतरो गेला. पहिल्यांदा केलेलं असं काहीतरी. काय आलं, काय बोलतो, zipline.
Zip line, zip line.
पहिल्यांदा केले, थोडंसं भीती वाटत होती, पण स्टार्ट केल्यावरती जरा बरं वाटलं, बरं वाटलं, भारी. चला, चाललो आम्ही. आपण फायनली आता एवढ्या पायऱ्या चालून, उतरून चढून धबधब्याविषयी आलेलो आहे, धबधबा बघायला. तर या बघू.
एवढे माकडं बघून, झिपलाईन खेळून, सगळं केल्यानंतर फायनली आम्ही धबधब्याजवळ येऊन थांबलेलो आहे. सो फायनली आम्ही आलो इथे धबधब्याच्या जवळ, इथे बनेश्वरच्या धबधब्याजवळ.
पण आम्हाला वाटलेलं की धबधबा म्हणजे खूप छान एक्सपेक्टेशन होतं आमचं, म्हणजे हे छानच आहे, पण हे खूप लांबून दिसतं आम्हाला. सो अजून आणखी पाणी असतं तर अजून छान वाटलं असतं बघायला.
हां, सो इथे फोटो काढायचा आम्हाला आणि थोडीशी कसरत चालू आहे, कारण सूर्य त्या साईडला आहे आणि ऊन म्हणजे हे अपोजिट साईडला आलेलं आहे आणि त्या साईडला खूप मस्त फोटो येत आहेत, पण धबधब्याजवळ आम्हाला फोटो काढायचे आहेत. कसं काढणार आहे जरा दाखव.
एक दोन.
आ हा हा हा, मस्त. परत परत परत.
एक दोन.
क्या बात आहे, मस्त. इकडून कसं दाखवलं मगाशी तू फिरून?
एक दोन.
अरे मस्त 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 मस्त. परत.
तुम्हाला एक गंमत सांगतो, परत करू, परत परत करू.
हा. क्या बात आहे, मस्तच मस्तच मस्त.
सनस्लॅब. ओके, गंमत सांगतो एक.
सनस्लॅब.
ज्यावेळेस इंग्रज आपल्याकडे आले होते, त्यांनी आपल्याला गोष्ट सांगितली, जे इंग्लिश पीपल, इंग्लिश पर्सन कसं बोलतात, because it's water falling, that's why it's waterfall.
हा, चालू आहे.
आणि महाराष्ट्रीयन पीपल लाईक दफा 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 धबधबा.
वा, म्हणून धबधबा नाव पडलं का?
धबधबा असं नाव पडलेलं आहे, कारण धफा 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 पडत होता, त्यामुळे तो धबधबा आहे.
अच्छा, हे माहिती नव्हतं तुला? माहिती होतं का?
हे नॉलेजच्या गोष्टी रे, ते आणि एज्युकेटेड पीपलला माहिती नसतं, जे टर्टलवाले लोकांना माहिती नसतं.
टर्टल. हो, तो केवढं लाकडाचा ओंडका मोठा पडलाय, दिसलं का?
हो, अरे मगर आहे रे ते, तो लाकूड. अरे मगर आहे रे.
अरे लाकूड आहे. अरे लाकूड आहे.
अरे मगर आहे रे.
अरे लाकूड आहे रे.
अरे मगर आहे रे.
अरे नाही रे, लाकूड आहे रे.
मगर आहे रे.
लाकूड आहे रे.
अरे मगर आहे रे.
अरे नाही रे, लाकूड आहे.
अरे मगर आहे.
What are you saying? What is it?
मग लाकूड आहे रे.
अरे मगर आहे रे.
क्षितिज तमिळच दिसतोय.
मगर आहे रे.
नाही, लाकूड आहे ना, लाकूड आहे ते, लाकूड आहे बघ.
मी काही न करता दमले गाईच. चालते मी.
तर तिला क्रिकेट खेळायला जायचंय. इथे बनेश्वरमध्ये
आता हिला जोश आलेला क्रिकेट खेळायला.
पूर्ण दिवस आमचा इथे गेलाय.
हातात आहे आणि क्रिकेट
सांग, काय स्टंपच्या वरतीचे जे ठेवतो त्याला काय बोल, मराठीमध्ये सांग.
उगाच मला बेल्स म्हणतात त्याला. मराठीत काय करायचं? इंग्लिशमध्ये बेल्स माहितीये ना?
मराठीत विचार, मराठीत सांग मला.
इंग्लिशमध्ये बेल्स माहिती, that is
हा, स्टंपांच्या वरती जे ठेवलेलं असतं लाकूड त्याला काय बोलतात?
बेल्स म्हणतात.
नाही, मराठीत सांगायचे, त्याला विचारू नका, त्याला नका विचारू
मलाच नाही माहिती.
त्याला सांग.
त्याला. ए अरे
त्रिफळा, त्रिफळा तर स्टंपला म्हणतात.
हा, ओ ओ ओ
I am कब से, I am कधीपासून वाट बघत आहे for this. Shut up. I am कधीपासून वाट waiting for this.
So zipline करून झालंय, धबधबा बघून झाले, माकडं बघून झाले, खाऊन झालंय.
खाऊन झालं.
आता आम्ही आलोय क्रिकेट खेळायला बनेश्वरमध्ये.
मी पण खेळणार आहे cricket.
We are in the Big Apple. It's New York City. It is Long Island. It is Nassau County. And coming up, box office. One of the biggest contests in all of sport. It's India versus Pakistan, and it's toss time. In the blue corner, ready to punch, Rohit Sharma. Ready to counter punch in the green corner, Babar Azam. And the match referee on a big day, David Boon. Rohit will spin the coin. It's like a cauldron here in Ahmedabad. We are in the city of joy. Well, there's already a buzz around the ground and a fabulous setting for cricket. For a mouth-watering top-of-the-table clash. And that's huge. That is a piggy.
बाबा बेटा
It's out of
हाँ, बैट तेरी ज्यादा चलती है.
थक गया. मेरी बैट हमेशा ही ज्यादा चलती है.
हाँ, बताऊंगा तुझे, आउट होने दे तू, तेरी भी बैटिंग आएगी, समझा ना?
तुझे आउट करेगा तब तेरी बैटिंग आएगी.
हाँ, पद्मावती के Virat Kohli.
चल,
Hello, what the score?
3 over 64 runs,
2.
0 out.
3 over में 12 बॉल डाल के आउट करूंगा तुझे, रुक जरा.
जसे तुम्ही बघू शकता, क्षितिजने मधुरला टार्गेट दिले आणि Madhur is now trying to complete the target.
छक्का.
Madhureshwar Bumrah, तुमचं टार्गेट किती आहे?
60 का टारगेट दिया है, बहुत भगाया है मुझे अभी बॉल डाल के, अभी बैटिंग करके इसको भगाता हूँ.
अच्छा, और वे Kshitij Kohli, what was the target?
Target given by you.
बेसन स्लॅब होते.
जरा
5 overs 88 runs.
मला असं जरा वाटतंय की मी मागे थोडंसं थांबायला पाहिजे, कारण this boys आता ॲक्च्युली ते माझ्याकडे लक्ष देतच नाहीत. They got busy, कारण त्यांना क्रिकेट सापडलंय. मी पण जाणार आहे आत काहीच.
आता नेक्स्ट बॉलर आपला आलेला आहे.
ऐसा है, शाहीन शाह अफरीदी कोई वसीम अकरम नहीं है, वो डालेंगे न्यू बॉल के साथ तो निकाल सकते हैं विकेट. अच्छे
क्या बात आहे.
जोरात मार यार, असं नको, मी फिमेल आहे तर कमी मारू. अरे तिकडे का जातोय? असं का सुटतोय? असं का सुटतोय?
अरे तू
वाव. मृणालला बॅटिंग करायची आहे, पण
Playing safe, guys.
जोपर्यंत हा बोल्ड होणार नाही तोपर्यंत मृणालची बॅटिंग येणार नाहीये. त्याच्यामुळे आता तिने ठाणली आहे उसने.
की मी याला बोल्ड करणार. ए, अरे त्याला काय अर्ध आहे, म्हणजे स्टंपच्या पुढे थांबतात.
एवढं नाही थांबत बॅट्समन, थोडंसं
हा? स्टंपच्या पुढेच थांबतात.
तिला क्रीज दे रे थोडीशी.
पण एक मिनिट, खरं खरं मध्ये थोडं.
दोन स्टंप दिसतात तिथे तुला, दोन स्टंप दिस, मग हे घे बघ दोन.
स्टंपात बॉल टाक ना मग तो. अरे.
Bowled him through his defense. The goes for a walk.
Perfectly worked. They steamed in this time, bowled it on a length, and
I am a player, guys, watch my stance.
वा, मस्त.
स्टान्स कैसा लेते हैं.
हाँ? 15 करोड़ में लिया ये प्लेयर तुमने, ये 15 करोड़ में लिया है, ठीक.
उसकी भुजाएं बदलें कथाएं.
That's huge.
So हा होता आमचा बनेश्वरचा ब्लॉग. आम्ही भरपूर मजा केली. इथं आल्यानंतर आम्ही इथं पूर्ण पहिले पहिले गार्डन फिरलो, क्रिकेट खेळलो, माकडं पाहिली. त्याच्यानंतर काय होतं, कुठले कुठले होतं ते, zip line, zip
Zip line.
धबधबा पाहिला, झिप लाईन केलं, सगळं केलं. आज खूप मजा आली इथे. बनेश्वरचा हा ब्लॉग आमचा खूप मस्त झालेला आहे. आणि आम्ही सकाळी आलो होतो इथे आणि आता संध्याकाळ झालेली आहे. आम्हाला वाटलं होतं की 1-2 तासामध्ये होऊन जाईल किंवा इथं जास्त काही बघायला नसेल, फक्त मंदिर असेल फक्त, पण भरपूर काही गोष्टी इथं एक्सप्लोअर करण्यासारख्या होत्या. खूप मजा आली.
सो तुम्हाला जर बनेश्वरला यायचं असेल तर ऑफकोर्स तुम्हाला इथे यायला पूर्ण दिवस काढून यावं लागेल, कारण इथे खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज आहेत. सो खूप फन पण आहे, खूप काही गोष्टी आहेत. मी तर क्रिकेट पण खेळले आहे, शॉर्ट्स पण मारलेत. सो या दोघांना बॉल पण हा, मग
बॉलिंग पण केली तिने, बॅटिंग पण केली आहे.
सिक्स पण मारले तिने.
त्यांनी झिपलाईन केली आहे.
दर्शन केलं पहिलं आम्ही बनेश्वरचं, खूप भारी दर्शन होतं आणि खूप सारे गेम सुद्धा खेळले आम्ही. माझं फेवरेट म्हणजे झिपलाईन फर्स्ट टाइम केलं होतं लाईफमध्ये मी. तर छोटंसंच होतं पण आवडलं, ठीक आहे होतं ना. आणि क्रिकेट खेळलो, तासभर क्रिकेट खेळलो, एक नंबर मजा आली. क्रिकेटमध्ये सगळे पैसे वसूल झाले. हा, आणि धबधबा पण सुंदर होता, सगळं ग्रीनरी भारी होतं, एक नंबर मजा आलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की या.
Yes
yes, आणि हा ब्लॉग पाहिल्याबद्दल thank you so much. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, like करा आणि
yes yes,
करा,
share करा. Thank you so much for watching the Trinity
share करा.
bye.
creators.